आज 7.5 कोटी छोट्याशा गावामध्ये आम्हाला इथं निधी मिळालेला आहे.
निधी दिला. हां,
पण हे सुपारी गुंड 4 रुपयासाठी आज 100% महेश शिंदेच्या मागे बौद्ध समाज आणि मातंग समाज आहे. त्यांना इथं कुठं वाव मिळणार म्हणून साठी 4 कुत्री घ्यायची जवळ आणि त्यांना काय ते भुकायला लावायचं. पण शशिकांत शिंदेनी हे थांबवावं, कारण की त्यांना पुढे पराभव निश्चित दिसलेला आहे त्यांचा, आणि दिसल्यामुळं हे आमच्या आमदारांना बदनाम करू नये. हा जनतेचा नेता आहे, पुढाऱ्यांचा नाही.
नमस्ते. जशा पावसाळ्यामध्ये मोठ्या संख्येनं छत्र्या उगवतात, त्याप्रमाणे इलेक्शन आलं की समाजामधील काही असंतुष्ट लोक असतात की स्वतःच्या फायद्यासाठी ते असे लोक खूप वळवळ करतात आणि विकास कामाला एक प्रकारे खीळ घालण्याचा प्रयत्न करतात. असाच एक प्रकार जाम तालुका खटाव या गावामध्ये निदर्शनास आलेला आहे आणि आपण आता या जाम या ठिकाणी आलेलो आहोत. हकीकत अशी आहे की या जाम गावामध्ये एक मातंग वस्ती आहे आणि जवळच या बाजूला बौद्ध वस्ती आहे. तर या बौद्ध वस्तीच्या जवळून मातंग वस्तीला एक रस्ता जातोय आणि हा कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे. हा जो रस्ता जो आहे तो जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेला आहे. सविस्तर पाहणी करून कायद्याच्या चाकोरीमध्ये नियमानुसारच हा रस्ता झालेला आहे. आणि असं असताना आता निवडणुकीच्या तोंडावरती काही अल्पसंतुष्ट लोकांनी महेश शिंदे जे आमदार आहेत तुमचे खटावचे, या आमदारांना मध्ये घालून त्यांच्यावरती एक प्रकारचा वेगळा रोष दाखवून की त्यांनीच हे कटकारस्थान केलेलं आहे आणि आम्हाला मातंग ज्या वस्ती आमच्यातून नेलेली आहे अशा प्रकारचा आरोप, गंभीर आरोप केलेले आहेत. पण ॲक्च्युली आम्ही ह्या स्पॉटला आलेलो आहोत. इथे आमच्यासोबत सर्व गावकरी आहेत, त्यांचं म्हणणं काय जाणून आपण घेणारच आहोत. पण हा जो रस्ता जो आहे तो इथल्या ज्या महिला आहेत, वृद्ध असतील वगैरे, तर त्यांना पाणी आणण्यासाठी किंवा गावामध्ये जाण्यासाठी खूप अडचणीचं होते. अनेक लोक पावसाळ्यामध्ये पडलेले सुद्धा आहेत, जखमी झालेले आहेत. आणि अशा वस्तीला एक विकास, चांगला विकास म्हणून हा जो रस्ता शासनानं प्रशासनानं दिलेला असताना आता इलेक्शनच्या तोंडावरती काही लोकांच्या पोटात दुखलेला आहे आणि कुणाची तरी सुपारी घ्यायची आपल्या स्वार्थासाठी आणि त्यातून काहीतरी सटरपटर बोलायचं, आरोप करायचं, हाच प्रकार नेमका झालेला आहे. तर आपण आता आपली जाम गावातले जे सुज्ञ नागरिक आहेत, काही ग्रामपंचायतीचे सदस्य वगैरे आहेत, उपसरपंच आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
सरपंच आहेत, सरपंच.
हा, सरपंच सुद्धा आहेत, तर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमका प्रकार काय झालेला आहे. काय सांगाल, आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर गोविंद जाधव, जाम ग्रामपंचायत उपसरपंच.
या रस्त्याची पार्श्वभूमी जर म्हणायला गेला तर फार 40 वर्षापासून या रस्ताच नव्हता. या गावाला वस्तीला रस्ताच कधी नव्हता. या रस्त्यासाठी जिल्हा परिषद फंडातनं विशेष घटकमधनं 8 लाख रुपये आम्ही 2021 साली मंजूर करून आणले. काही इथल्याच अडाणी टट्टूंनी या वस्तीला रस्ता न जाण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टी अडवून पाडण्यासाठी फक्त राजकारण म्हणून राजकारणच करायचं यासाठी फक्त ह्या दोन ज्या माणसाने आमच्या विरोधात जी कटकारस्थान केले त्या दोन्ही माणसाचा ह्या रस्त्याशी तसा बघायला गेला तर काही संबंध नाही. फक्त फक्त आणि फक्त गट नंबरमध्ये आपली स्वतःची नावं आहेत सर, नावं आहेत म्हणजे गट अख्ख्या जवळजवळ 20-25 20-25 लोकांचं नाव आहे.
सर्वांना
फक्त दोन माणसांचीच त्यांची जमीनसुद्धा ह्यातून जात नाही, त्यांचा इथं काही काडी मात्र संबंध नाही. पण त्यांनी राजकारण म्हणून फक्त हे आमच्यावर कटकारस्थान केले. 2021ला पैसे
तुम्हाला थांबवतो 2 मिनिटं. कट कारस्थान केलं म्हणजे नेमकं त्यांनी काय केलंय? तर मला वाटतं त्या मीडियामध्ये कुठल्या किंवा पैसे
हे रस्ता ह्या वस्तीला होऊन द्यायचा नाही, ही एवढं यांचं धोरण आहे. याच्यापेक्षा दुसरं बाकीचं धोरण कसलंच नाही.
नाही, पण आता काहीतरी त्यांनी कोणाला बोलवून व्हिडिओ वगैरे केलेत, आमदार महेश शिंदेच्या बाबतीत आरोप केलेत, असं झालंय का?
हां, त्यांनी काल परवा त्यांनी कुणाला तरी बोलवून आमच्या विरोधात किंवा महेश शिंदेच्या विरोधात इतकं कडवट बोललं की कसं एकेरी शब्दावर बोलले, हे आम्हाला सहन होणार नाही. आम्ही त्याचा बदला नक्की घेऊ. त्यासाठी आम्ही कोर्टात जायचं किंवा ज्यांनी केलं आहे त्यांच्यासाठी आम्ही नुकसान भरपाईचा दावासुद्धा दाखल करायची आमची तयारी आहे पंचायतीची. आणि हे केस जवळजवळ 3 वर्ष चालली, अडवल्यानंतर 3 वर्ष केस. पहिलं तहसीलदारांचा निकाल झाला, मला वाटते तारीख सांगितलं
असू द्या, नको तारीख, तू बोला.
सनदशीर मार्गाने आम्ही गेलो.
सनरशीर मार्गाने गेलो, ती एक तहसीलदार निकाल झाला, त्याच्यावर त्यांनी अपील केलं प्रांताला. प्रांतानं अपील केल्यानंतर आम्ही 4 महिन्यानं ह्याचा कसला पिरियड म्हणते ती अपील पिरियड संपल्यानंतर आम्ही 1 महिन्यानं काम चालू केले आणि ते काम होऊन सुद्धा 2 महिने झालं.
मला एक सांगा की आमदार ऐका, महेश शिंदे जे आमदार आहेत तुमचे, तर यांचा रोल किंवा यांची भूमिका नेमकी ह्याच्या प्रकरणात काय आहे?
तसं बघायला गेलं तर ह्यात त्यांचा नाही म्हणता येणार नाही, आमचे नेता आहेत म्हणजे आमचा असणारच रोल, पण त्यांनी असं काय कुठलंच उद्धटपण केलेलं नाही.
अच्छा,
कायदेशीर मार्गाने आम्ही गेलोय, आम्ही त्यांचा कुठंतरी सल्ला घेतलाय, हा भाग वेगळा आहे. पण ही त्या गोष्टी त्यांनी केलं नाही. त्यांनी जी बोलणं केलं आमच्या नेत्याविरोधात, दमदाटी केली किंवा दबा, ही सगळं प्रशासकीय नियमानं झाले. ज्या दिवशी ओपन झाला त्या दिवशी प्रशासकीय सगळे फार व्हिडिओ शूटिंग सहित झाले.
म्हणजे जे आता विरोधक ज्यांनी आरोप केले ते म्हणतात की आम्हाला आमदार महेश शिंदेनी दमदाटी केली वगैरे, असं काही
असं हे सगळं खोटं आहे, ह्यात काहीच खरं नाही.
म्हणजे असं तुम्ही म्हणू शकता का की बाबा हे जाणून बुजून निवडणूक आली म्हणूनच
100% जाणून बुजून फक्त इलेक्शन 5-50 हजार घेऊन ही त्यांनी सुपारी घेऊन काम केलेलं असणार आहे.
50-50 हजार दिला असतं काय?
विरोधी उमेदवाराकडून?
हो,
ठीक आहे सर, तुम्ही काय सांगाल?
चांगल्या माणसाची बदनामी.
नाव सांगा तुमचं आणि इकडे बघून बोला. हां
मी वायदंडे मोहन काशीनाथ, जांब
हां,
ग्रामपंचायत सदस्य.
ग्रामपंचायत सदस्य. मी या रस्त्याच्या कामासाठी पूर्वीपासूनचा यामध्ये समाविष्ट आहे, सहभाग आहे. या कामामध्ये आम्ही सनदशीर मार्गानं पहिल्यांदा ग्रामपंचायतीचा ठराव घेतला. त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीकडं तशी मागणी केल्यानंतर ग्रामपंचायतीनं तो ठराव मंजूर केला. त्याप्रमाणे आम्ही सर्व प्रोसिजर पूर्ण केल्या. मध्यंतरीच्या काळात ज्या वेळेला ह्या रस्त्याच्या कडेची झाडं होती ती आम्ही साफ करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्यांची सुरेश भीमराव वायदंडे यांनी याला विरोध केला. आम्ही काम थांबवलं. नंतर आम्ही सनदशीर मार्गानं तहसीलदार कार्यालयाकडं आम्ही अर्ज केला. तहसीलदार साहेबांनी आम्हाला निकाल दिला. निकाल दिल्यानंतर पुन्हा आम्ही प्रांतांच्याकडं आम्ही अपील केलं, त्यांनीच केलं.
त्यांनी केलं.
आणि त्यामध्ये जो सोनवले,
जितेंद्र सोनवणे
जितेंद्र सोनवले सांगतोय माझ्या सरबांधावरून असताना मला विचारलं नाही किंवा आम्हाला काही नोटीस वगैरे दिले नाही, तर त्याचं नाव साहेब त्या ह्याच्यामध्ये आहे. स्वतः तो
प्रांताच्या हजर राहिला
तहसीलदाराच्या कोर्टासमोर हजर राहिला, प्रांतांच्या कार्यालयासमोर हजर होता, दिवाणी न्यायालयात हजर होता आणि त्यानं स्वतः तक्रार केली होती.
प्रांता
त्यामुळं त्याला माहीत नाही किंवा नोटीस नाही असं सिद्धच होऊ शकत नाही. त्यानंतर आम्ही ज्या वेळेला तो मुदत कालावधी संपला त्या कामाचा, की संपून एक महिन्यानंतर जवळजवळ 70-80 दिवसानंतर पुन्हा आम्ही हे काम सुरू केलं.
संपूर्ण एक महिना नाही
त्यानंतरही त्यांनी अडथळा निर्माण केला. मग आम्ही पोलीस संरक्षण मागवलं. पोलीस संरक्षण मागवल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे लोक होते, नायब तहसीलदार होते, तुमचे तलाठी होते, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे तुमचे लोक होते, त्यानंतर गावातील कर्मचारी ग्रामपंचायतीचे हे होते.
जिल्हा परिषद बांधकाम
आणि आम्ही तहसीलदारांच्याकडून स्थळ पाहणी करून पुन्हा सर्कल अधिकाऱ्यांच्याकडून आखणी करून घेतलेली आहे. आणि हा रस्ता पूर्वीपारपासून सरबांधावरून येण्या जाण्याचा रस्ता होता. हा कुणाच्याही वैयक्तिक हद्दीतून रस्ता नाही. 100 वर्षापूर्वीपासूनचा हा रस्ता रहदारीसाठी येण्या जाण्याचा पण पायमार्ग होता. आता गेल्या वर्षी आम्ही स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव साजरा, सुवर्ण महोत्सव साजरा केला, पण अजूनही आमचा समाज चिखलातून, दगडातून, मातीतून जात होता. पाऊस आला तर गुडघाभर चिखलातून त्यांना हंडे डोक्यावर घेऊन, ओझं डोक्यावरून घेऊन जायचं होता. आणि म्हणून मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून पुढाकार घेऊन हा रस्ता मंजूर केलेला होता. पण राजकीय द्वेषापोटी काही लोकांनी, तुम्ही तर तो व्हिडिओ पाहिला, त्यांचं 2-3 डोके आहेत, पण या ठिकाणी जवळजवळ 100च्या वर लोकवस्तीचं ही वस्ती आहे आणि त्यांच्या येण्याजाण्याची सोय संपूर्ण कामासाठी, पाण्यासाठी, रेशनिंग दुकानासाठी, देवधर्म कार्यासाठी, लहान मुलांच्या शाळेसाठी हा एकमेवच रस्ता आम्हाला होता.
शाळा
आणि त्याची जराशी काँक्रिटीकरण किंवा डांबरीकरण व्हावं, लोकांना येण्याजाण्याची सुविधा निर्माण व्हावी. आजकाल सगळीकडे रस्ते चांगले टकाटक होत आहेत आणि आमच्याही वस्तीत असा एखादा छानपैकी रस्ता व्हावा की जेणेकरून लोकांची गैरसोय होऊ नये आणि गावाशी संपर्क सुलभ व्हावा, इतर गावाला जाण्यासाठी संपर्क सुलभ व्हावा, या ही उद्देशानं आम्ही पूर्णपणे सनदशीर मार्गाचा वापर. त्यांनी थांबा म्हटलं की आम्ही थांबलेलो आहे. आम्ही कोणतीही धडधपटशाही केलेली नाही किंवा करण्याचा उद्देशही नव्हता. 2-3 अडीच वर्षापूर्वीचं हे काम आहे साहेब, पण आम्ही इतकं 2-2.5 वर्ष का थांबलो? आम्ही त्यावेळेलाच दमदाटी केली असती, आम्हाला जर दमदाटीनं जर रस्ता करायचा असता. पण केवळ राजकीय द्वेषापोटी एखाद्या चांगल्या आमदारासारख्या प्रतिष्ठित माणसाला कुठंतरी बोट लावायचं, त्यांचा अपमान करायचा या उद्देशानं या राजकीय द्वेषापोटी केवळ त्यांनी कुणाला तरी ऐकून, कुणाची तरी सुपारी घेऊन, कुणीतरी सुपारी देऊन तुम्ही असं असं बोला, आम्ही असं असं करतो, या केवळ राजकीय द्वेषापोटी अशा चांगल्या माणसाचा की जो विकास कामं आमच्या गावातच नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये विकास कामाचं काम करणारा हा चांगला माणूस, त्याची बदनामी करावी या उद्देशानं जाणून बुजून हा व्हिडिओ त्यांनी तयार केलेला आहे.
या माणसाला
आणि
गमतीचा भाग असा दिसतो या जामगावामध्ये की एक मातंग वस्ती आहे ज्या गावाला रस्ता नव्हता आणि जर आता कॉन्क्रीटचा रस्ता झाला म्हणजे एक चांगलं विकास काम झाले. आणि गंमत ही एवढ्यासाठीच मी म्हणतोय की त्या वस्तीत राहणारा माणूसच या चांगल्या कामाला विरोध करतोय. याच्यावरून सर्वांना अंदाज येऊ शकतो की हे स्वतःपोटी विकास कामाला खीळ घालण्याचा इथे प्रकार घडलेला आहे. आणि याविषयीच आता ह्या जाम ग्रामस्थांचा रोष आहे. आणखीन आपण बोलूया. सांगा आपलं नाव.
माझं नाव रुपेश अशोक कांबळे. मी आज जामगावचा रहिवासी असून बोधवस्ती आमच्या शेजारी मातंग वस्ती आहे.
आमची शेजारी काय
ह्या मातंग वस्तीचा 40 वर्षाचा इतिहास आहे पूर्वजनेचा, की ह्यांना रस्ता नाही, जायला वाट नाही, प्रेत झाले एखाद्याच्या घरी तर ते उचलून ताटी दुसऱ्या ठिकाणी बांधायची, 4 जणांनी खांद्यावर न्यायचं प्रेत, पै पाहुण्याने आल्यावर आम्हाला नावं ठेवायची. नावं ठेवल्यानंतर ह्या समाज आजपर्यंत असाच ठेवला आणि ही बदनामी करायसाठी नुसती हा विकास तर महेश शिंदेनेच केलेला आहे पूर्ण ह्या गावचा. आज 7.5 कोटी छोट्याशा गावामध्ये आम्हाला इथं निधी
निधी मिळाला.
निधी दिला.
मिळालेला आहे.
हां,
पण हे सुपारी गुंड 4 रुपयासाठी आज 100% महेश शिंदेच्या मागे बौद्ध समाज आणि मातंग समाज आहे. त्यांना इथं कुठं वाव मिळेना म्हणून साठी 4 कुत्री घ्यायची जवळ आणि त्यांना काय ते भुकाय लावायचं. पण शशिकांत शिंदेनी हे थांबवावं, कारण की त्यांना पुढं पराभव निश्चित दिसलेला आहे त्यांचा, आणि दिसल्यामुळं हे आमच्या आमदारांना बदनाम करू नये. हा जनतेचा नेता आहे, पुढाऱ्यांचा नाही.
कळलं का? हा जनतेचा नेता आहे, आमच्या त्या पुढाऱ्यांचा नेता नाही आहे. आमच्या गावात परंपरा अशी होती की पुढाऱ्यांना 2 रुपये दिलं की आमच्या सर्व सर्व जनतेला 5 रुपये 10 रुपये द्यायचे. पण आज भीक घालणारी ही जनता नाही आहे. हा समाज विकत घेता येऊ शकत नाही आहे. हा समाज विकासाच्या मागे आहे आणि इथून पुढं महेश शिंदेच्याच मागे राहील. आणि ह्या 4 गुंडांना पैसे देऊन ही करून शशिकांत शिंदे यांनी हे थांबवावं आणि तुम्हाला येणाऱ्या 23 तारखेला हा माझा समाज निश्चितपणे पराभवाची दिशा नाही दाखवली वाटचाल तुम्हाला तर नाव सोडणार नाही.
या वस्तीमध्ये राहणाऱ्या सुवर्णा वायदंडी आपल्यासोबत आहेत. आता या रस्त्याच्या कामाविषयी किंवा एकंदरीत हा जो प्रकार आहे आरोपांचा, त्याविषयी त्यांना काय वाटतंय आपण त्यांच्याशी बोलूया.
काय कळत
सांगा काय कळतंय ते बोला तुम्ही. हा काय
काय नाही, काय नाही झालंय, चांगलं झालंय. आम्हाला पण जाता येतं, म्हणजे जायला मला सुद्धा येत नव्हतं, एवढंच माझं म्हणणं आहे.
तुम्ही अंध आहे म्हणून सांगा की
मी अंध आहे की 100% अंध आहे.
मग तुमच्यासाठी हा रस्ता झालेला चांगला झालेला आहे काम, मग तुमच्याच गावातले तुमच्याच वस्तीतले लोक विरोध का करतायत आता?
चांगला आहे, चांगला झालाय. त्यांना बघूनच झालंय झालेलं तर.
अरे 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 का रे, म्हणजे ज्याला दृष्टी नाही त्यांना चांगलं वाटतंय, आपण दृष्टी असणाऱ्यांना असं आंधळेपणाची त्यांची भूमिका आहे, ह्याविषयी तुम्हाला खेद वाटतोय का?
हो.
ठीक आहे.
त्यांचं घ्या.
माझं जसं लग्न झालंय तसं मी इथे असा रस्ता कधीच बघितलेला नाही आहे. ह्या वर्षीच फक्त महेशदादा शिंदेंनी हे जर प्रगती केलेली म्हणजे आमच्या समाजाला एक शोभा आलेली आहे ह्या रस्त्यामुळे. त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे.
महेश शिंदेचं नाव सांगा तुमचं.
राजश्री सुनील वायदंडे.
ठीक आहे, म्हणजे त्यांना महेश शिंदेना तुम्ही भरघोस मतानं जामकर निवडून देणार.
देणार 100%.
ठीक आहे. तर हे जाम ग्रामस्थ होते आणि या मातंग वस्ती, तर हे जाम ग्रामस्थ होते आणि या मातंग वस्तीला जाणाऱ्या रस्त्यासंदर्भात काही जणांनी खोडसाळपणे आरोप केलेले होते, त्याचं संपूर्णपणे खंडन यांनी केलेलं आहे आणि आमदार महेश शिंदे यांच्या पाठीमागे उभे राहण्याची भूमिका अगदी त्यांनी विश्वासाने घेतलेली आहे.
त्या वहिनींची घ्या की.
नमस्ते, महेश चव्हाण, CM news Satara सह तन्मय पाटील, सह्याद्री टाइम्स, सातारा.